Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रंरंत ऊन आणि त्यामध्ये थंडगार असा दहीवडा खायला खूप भन्नाट लागतो. चवीला चांगला आणि आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असा हा दहीवडा बनवायला खूप सोपा असा असतो. खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. एका वेळेला झटपट तयार होतात आणि अगदी सहजच लहान मुलांना आणि मोठ्यांना म्हणजेच घरातील सर्वांनाच खूप छान पद्धतीने आवडतात. टेस्ट तर खूपच भारी अशी होते. चला तर मग दहीवड्याची रेसिपी डायरेक्टली सुरू करूयात. या ठिकाणी मी अर्धा किलो उडदाची डाळ भिजू घातली आहे दोन तास. डाळ छान भिजली आहे. ही घरी बनवलेली उडदाची डाळ आहे म्हणून यामध्ये साली तशाच आहेत. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. डाळ मिक्सरमध्ये बारीक करताना त्यामध्ये थोडासा बर्फ टाकावा, म्हणजे डाळ जी आहे ती छान मस्त अशी बारीक होते. बारीक तर होतेच आणि थोडीशी थंडही होते. खूप जास्त हलवत बसायची गरज लागत नाही. या ठिकाणी मी सर्व अर्धा किलो जी डाळ आहे ती छान मिक्सरमध्ये बर्फ टाकून काढून घेतली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ ॲड केलं आहे. आता याला एकदा हलकंसं फेटून घ्यायचं आहे, साधारणपणे एक मिनिटभरच, कारण आपण यामध्ये बर्फ घातला आहे म्हणून जी डाळ आहे ती ऑलरेडी हलकी झालेली आहे किंवा जे बॅटर आहे ते ऑलरेडी हलकं झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही वाटीमध्ये मी टाकून पाहिलं आहे, पीठ जे आहे ते खूप हलकं आणि मस्त असं झालं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि गरम तेलामध्ये आपल्याला आता हे वडे सोडून घ्यायचे आहेत. एकाच वेळेला अर्धा किलो डाळीचे वडे बनवून ठेवायचे, म्हणजे ते आरामात तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवून मस्त खाता येतात, कधीही एनी टाईम. हे वडे लवकर खराब होत नाहीत. हे वडे तळत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. तेल जेव्हा खूप छान मस्त असे गरम होईल तेव्हाच आपल्याला यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे. वडे अगोदर जरी चपटे चपटे वाटत असले तरी तेव्हा जेव्हा ते दोन्ही कडेने मस्त असे तळले जातात किंवा भाजले जातात तेव्हा ते आपोआप मस्त गोल आकारामध्ये होतात आणि छान मस्त असे सोनेरी रंग त्यांना आला की मग आपल्याला यांना काढून घ्यायचा आहे. खूप जास्त सोनेरी रंग होऊ द्यायचा नाही. हलकासा सोनेरी कलर यायला लागला की आपल्याला तेलामधून हे वडे काढून घ्यायचे आहेत. तेलातून हे वडे काढत असताना यावरती एक्स्ट्रा तेल राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी माझ्या अर्धा किलोच्या साधारणपणे सात ते आठ बॅच झाल्या. सर्व बॅच मी व्यवस्थित तळून घेतल्या. एक्स्ट्रा तेल राहणार नाही याचीही काळजी घेतली. आता भरपूर सारे वडे या ठिकाणी तयार झाले आहेत. त्यापैकी बरेचसे वडे मी हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे वडे आठ दिवस तरी मस्त असे राहतात. त्यानंतर काही वडे अतिशय थंड पाण्यामध्ये टाकून घेतले आहेत.
पाण्यामध्ये हे वडे साधारणपणे तीन ते चार मिनिट तरी ठेवायचे आहेत. नंतर यांचा कलर जो आहे तो हलकासा व्हाईट व्हायला लागतो. यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे तेही निघून जातं आणि मस्त असा व्हाईट व्हाईट वडा तयार होतो. यामध्ये असणारं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते दाबून काढून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा वडा आणखी थोडासा हलका असा होतो. एका वेळेला आपल्याला जेवढे वडे खायचे आहेत तेवढेच वडे आपण थंड पाण्यामध्ये पाच ते सहा मिनिट डीप करून मग ते पिळून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी अर्धा किलोचे वडे बनवून घेतले आहेत, पण या एका वेळी एवढे सगळे वडे खायला तरी घेणार नाही. जेवढे वडे लागतील तेवढे वडे आपण पाण्यामध्ये टाकून मस्त असे पिळून घेतले आहेत. त्यावरती मी थोडंसं दही टाकत आहे. हे दही मी छान फेटून घेतलं आहे आणि यामध्ये जेवढं दही घेतलं आहे त्याच्या अर्धी साखर घेतली आहे. दही मी दोन तास अगोदर फ्रीजमध्ये ठेवलेले होतं, त्यामुळे दही ही खूप थंड असं आहे. दह्याची लेअर टाकल्यानंतर यावरती आपल्याला चिंचेची चटणी टाकून घ्यायची आहे. चिंचेची चटणी आपल्याकडे नेहमीच घरामध्ये तयार असते, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर हिरवी चटणी म्हणजेच पुदिना आणि कोथिंबीरीची जी चटणी आहे ती यावरती टाकून घ्यायची आहे. आज चटणी जरा घट्टसर झाली होती, पण घट्टसर चटणी खरंच खायला खूप छान आणि मस्त अशी लागते. वरून थोडंसं लाल तिखट आणि जिरेपूड जी आहे ती भुरभुरायची आहे. मस्त असा आपला हा दहीवडा थंड असतानाच खायला घ्यायचा आहे. खूप खमंग लागतो, मस्त लागतो आणि सर्वांनाच खूप आवडतो. एकदम साधी, सिंपल आणि खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा. एक वडा मी फोडून पाहिला आहे तर खूप छान मस्त असा मऊसूत वडा झालेला आहे. माझ्या मुलांना दहीवडा खूप आवडतो. हे दहीवडे मी माझ्या बहिणीसाठी पॅक करत आहे. अशाप्रमाणे नक्कीच या प्र या रेसिपीप्रमाणे नक्की एकदा दहीवडे तयार करून पहा, एकदम छान आणि मस्त असे होतील. जे दही जे वडे आपण तयार करून ठेवले आहेत ते मस्त फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. चिंचेची चटणीही आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. हिरवी चटणी तर आपण नेहमीच बनवत राहतो, त्यामुळे त्याचा काही इश्यू होत नाही. तर नक्की याप्रमाणे दहीवडे ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.